आयुष्यामध्ये मी कुठलीच गोष्ट अशी सहज मिळवलेली नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये मी संघर्ष केला आणि संघर्षाला पाठ दाखवून कधी पळून पण गेलो नाही. कोणाकडे हात पसरू नका, स्वतःच कष्ट स्वतः करा. लोकांच्या हातात हाताकडे बघून आपली काय प्रगती होत नसते.
हं.
खिशात दहा रुपये असताना तुम्ही पाच रुपयाचाच व्यवहार करा, खिशात दहा असताना वीस रुपयाचा अजिबात करायचा नाही.
हं. हं. आणि एकंदरीत हा विषय तुम्ही डोक्यामध्ये कसा घ्या, आपण कोबीच करावा आणि तो पण एकदमच आठ एकराची लागवड करावी, डोक्यामध्ये कशी कल्पना आली बरं?
नाही, असं काय नाही.
पन्नास दिवसामध्ये जवळपास एक किलोचा गड्डा आपला होतोय, अजूनही वाढत आहे. याला काय केलं असं?
थोडं थोडं करणं म्हणजे थोडं थोडं मरण्यापेक्षा एकदम मेलेलं बरं असते.
बर.
आणि जगलं तर बी मोठ्या प्रमाणात जगता येते.
हा.
छोटं काय तर करायचं आणि त्यात मग ते धड फायदा बी कळत नाही, तोटा बी कळत नाही.
बर. कशी जी सुरुवात कशा पद्धतीने केली आपण?
कसं आहे, आज शेतकरी मूळ आर्थिकदृष्ट्या फार कमकुवत झालेला आहे प्रत्येक क्षेत्रावर.
बर.
मग ते द्राक्ष शेती असेल, केळीची असेल, ऊसाची असेल, पपई असेल, आंबा असेल, पेरू असेल, सीताफळ असेल, सगळ्याच बाबतीत. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या साधारणतः वर्षभराच्या आसपासची पिकं आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी करताना मी बारकाईनं अभ्यास केला की कमी वेळेत जास्त पैसे कसे मिळवता येईल. आणि कष्ट तर सगळ्या गोष्टीत करावं लागणार तुम्हाला. मग छोट्या पिकं असतील त्यात बी कष्ट घ्यावं लागेल, मोठी असतील तर त्याला बी कष्ट घ्यावं लागेल. पण कष्टाच्या सुद्धा आता मर्यादा राहिलेल्या आहेत की आपण कष्ट किती घेतलं तर किती पैसे आले पाहिजे. एक व्यावहारिक शेती ज्याला म्हणतात ते दिवस आता नक्कीच सगळ्या शेतकऱ्याला पाळावं लागतील. कारण वडिलोपार्जित शेती आहे, वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे आणि ती आपण कुठल्याही हिशोबानं खर्चून चालणार नाही. शेतकऱ्याचे दिवस असे आहेत की शेतकऱ्याला एखाद्या पिकामध्ये निश्चितपणानं पैसे मिळत असतात, पुढच्या एखाद्या दोन पिकामध्ये पैसे मिळत नसतात. त्यावेळेस जी आपली आर्थिक स्थिती आहे ती आपण साधारणतः दोन तीन वर्ष आपल्याला काहीच नाही मिळालं तर जगता आलं पाहिजे, शेती पिकवता आली पाहिजे. एवढं फायनान्शियल आपण स्ट्रॉंग होणं आजच्या काळाची गरज आहे. त्या हिशोबानं आम्ही एक विचार करून बाबा एक दोन महिन्याचं पीक कोणचं असेल आणि दोन महिन्यामध्ये आपल्याला काय करता येते ह्या गोष्टी विचार करून ही कोबी लागवडची कल्पना माझ्या डोक्यात आली आणि मग कोबी लागवड केली.
कशी जी सुरुवात कशा पद्धतीने केली आपण?
सुरुवात म्हणजे कसं आहे, ही पहिलं रान होतं केळीचं.
हं.
यात पाचट वगैरे सगळा चार वर्षाचा जे पाचट होता ते पूर्ण आम्ही आत गाडला, गाडून त्याला कुजवला. एक वर्षभर आम्ही ह्यात काहीच केलं नाही. आणि हे सगळं करून ह्या जमिनीचा पोत जे आहे ते नैसर्गिकरित्या पोत सुधारावा ही पहिलं काम त्या ठिकाणी ती केलं. त्याच्यानंतर मग कोबी पिकाची लागवड केली. हे रोप अनगर येथील एका रोपवाटिकेमधून, सुनील घाटोळे यांच्या रोपवाटिकेमधून आणलेलं आहे. प्रथमतः ते आमचे मित्र आहेत बऱ्याच वर्षापासून, पण मी मार्केट कमिटीचा सभापती होतो, त्यांची माझी चांगली ओळख होती. मी ज्यावेळेस त्यांना सांगायला गेलो की मला एक दीड ते पावणे दोन लाख रोपं मला लागणार आहेत, तर पहिल्यांदा ते आश्चर्यच झाले की बाबा भाई हे एवढं मोठं जे क्षेत्र तुम्ही करायचं निवडलं आहे, मला थोडी शंकाच वाटते की बाबा तुम्ही हे निभावचाल का किंवा हे तुम्हाला पेलल का. मी सांगितलं त्यांना की आयुष्यामध्ये मी कुठलीच गोष्ट अशी सहज मिळवलेली नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये मी संघर्ष केला आणि संघर्षाला पाठ दाखवून कधी पळून पण गेलो नाही. काही गोष्टी अंगलट असल्या तरी मी तिथं पाय रोवून त्याचा सामना केला.
हम्म.
त्यामुळे मला माहित आहे की बाबा आपली क्षमता काय आणि आपण काय करू शकतो, आणि त्यात प्रामाणिकपणा आणि कष्ट हे दोन गोष्टी आपण गृहीत धरल्या तर आयुष्यामध्ये तुम्हाला काय कमी पडत नसतं आणि कुठल्याही गोष्टीला तुम्ही मायनस होऊ शकत नाही. परंतु आपली एक मानसिक आत्मबल असणं गरजेचं आहे. त्या हिशोबानं आम्ही ते केलं हे. आणि ते आज त्यांना प्लॉटचा व्हिडिओ पाठवला, ते सुद्धा नवल करतात की बाबा तुम्ही हे जमवून आणलं म्हणून.
मग त्यांना वाटलं की तुम्ही एवढी रोपं घेऊन एवढं करणं शक्य होणार नाही असं वाटत होतं.
मूळ कसं आहे, आमचा एक समाजसेवेचा छंद आहे आणि मी कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे त्यांना वाटायचं की बाबा हे पुढारी माणूस आहे आणि हे काय करणार आहे, किंवा उद्या हे अंगलट आलं तर माझ्यावर काय ठपका ठेवतील, म्हणून त्यांनी त्यांची शंका उपस्थित केली.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्याबद्दल त्यांचं काय फारसं त्यात काही विषय नव्हता, पण त्यांना वाटायचे की बाबा ही करतील का.
हम्म. हम्म. म्हणजे एकाच वेळी आठ एकराची लागवड केली म्हणल्यावर
हा, तर कसं आहे, थोडं थोडं करणं म्हणजे थोडं थोडं मरण्यापेक्षा एकदम मेलेलं बरं असते, आणि जगलं तर बी मोठ्या प्रमाणात जगता येते.
बर. हा.
छोटं काय तर करायचं आणि त्यात मग ते धड फायदा बी कळत नाही, तोटा बी कळत नाही.
बर.
म्हणजे होईल ते होईल, परमेश्वर आपल्या पाठीमागे असल्या सगळ्या गोष्टी होत असतात, घडत असतात.
हा. हा. आता सध्या ही जी लागवड करून किती दिवस झाले काय?
हे साधारणतः आता हा प्लॉट बरोबर दीड महिन्याचा आहे.
बर.
आम्ही काय केलं, या आठ एकरामध्ये पूर्ण लागवड काही एकाच वेळेला केलेली नाही.
बर.
दर दहा दिवसाच्या टप्प्यानं असं सव्वा दोन एकर, अडीच एकर अशा प्लॉटच्या हिशोबाने ती लागण केली. ती आठ एकराची लागण साधारणतः दहा दहा दिवसाच्या फरकाने केलेली आहे.
बर. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं रेट हा थोडा फ्लक्च्युएट जरी झाला तरी ती मागं पुढं मिळून कव्हर होईल.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये ती एक आमची संकल्पना होती, ती सक्सेस झाली आता.
हम्म.
मग काय वाटतंय उत्पन्न किती मिळेल एवढ्या एकरामध्ये?
आता कसं आहे, साधारणतः एक लाख ऐंशी हजार रुपये आहेत माझ्याकडे.
हम्म.
एक किलो जर गड्डा झाला तर एक आठ एकशे ऐंशी टन तर होतेच.
बरोबर.
परंतु आमचा जो माल आहे तो कुठंच एक किलोचा कटिंग होत नाही, कारण आमचा एक किलोचा गड्डा ही साधारण पन्नास दिवसातच व्हायला लागलाय.
हम्म. हम्म.
आम्हाला ती सत्तर दिवसापर्यंत न्यायचं आहे.
हम्म.
पुढच्या वीस दिवसामध्ये तो गड्डा आमचा सव्वा किलो ते दीड किलोच्या घरात जाते.
बर.
साधारणतः दोनशे चाळीस टन माल ह्याच्यात निश्चितपणाने मिळेल
हम्म. हम्म.
एवढी मला अपेक्षा आहे. ती
मग पन्नास दिवसामध्ये जवळपास एक किलोचा गड्डा आपला होतोय, अजूनही वाढत आहे. याला काय केलं असं?
कसं आहे, ही ज्या त्या परिस्थितीनुसार सगळी खतं औषधं द्यावं लागतील.
बर.
आता आमुष्याच्या आधी एक दिवस फवारणी घ्यावी लागते, कारण ती फुलपाखरू जे आहे ते अंडी घालत असतात.
हम्म. हम्म.
पौर्णिमेच्या आधी आदल्या रात्री एक असते. ही दोन परिस्थिती तर पक्क्या आहेत, म्हणजे ह्या दोन्ही ह्याच्यामध्ये तर आपण अजिबात निष्काळजी करून चालत नाही.
हम्म.
आणि मधला एखादा स्प्रे जे आहे, मावा आला, तुडतुडे अशा पद्धती असेल तर साधारण आठवड्याला एक स्प्रे घेऊन ह्याचं पूर्ण रोग नियंत्रण करणं हे गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
शेवटी ह्या प्लॉटमध्ये किंवा कोबी पिकामध्ये बाकीच्या फारशा गोष्टी किंवा तत्वज्ञान नाही आहेत.
बर.
ह्याच्यामध्ये फक्त आळीचा प्रादुर्भाव आणि तुमचं लागणारं पाणी आणि मिळणारी खताची मात्रा, ह्या तीन गोष्टी व्यवस्थित सांभाळल्यानंतर ह्या काहीच बाकीचा प्रॉब्लेम नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि हा धोकादायक पीक नाही. आता रेटमध्ये मागं पुढं होईल तो भाग वेगळा, परंतु शेतकऱ्याला कुठलं तरी एखादं मोठं काय तर म्हणजे संकट येण्याचं हे पीक नाही.
हम्म. हम्म. म्हणजे जास्त नुकसान होऊ शकत नाही.
हम्म. नाही नाही.
तरी एकरी खर्च किती होतो, कसा आहे काय?
साधारणतः हे चाळीस ते पन्नास हजार रुपये एकरी खर्च अपेक्षित होता.
हम्म.
परंतु आम्ही काय केलं की बाबा कुठली तणाची काडी ठेवायची नाही, पहिला विषय आमचा होता. त्यामुळे आम्ही थोडा एक्स्ट्रा खर्च झाला, साधारण वीस एक हजार रुपयाचा एक्स्ट्रा खर्च, साठ हजार रुपये प्रमाणे आमचा खर्च गेला असेल एकरी.
बर. आता मलचींग पेपर तुम्ही हाताळला नाही, काय भानगड बरी? कारण बरेच हम्म.
मलचींग पेपर जे आहे विषय तो साधारणतः वीस एक हजार रुपये दर एकराला येणार खर्च जास्त होता.
बर.
आणि आम्ही काय डोकं लढवलं होतं की बाबा मलचींग पेपर टाकून आवाढवे पाणी सोडण्यापेक्षा हो, शेवटी त्या मुळ्याची गॅप जी आहे ती मुळ्या कुठपर्यंत पसरते त्या त्याच्यावरती पाणी देण्याची व्यवस्था असते.
हम्म. हम्म.
मुळीच्या बाहेर पाणी गेलेलं जे तोंडापर्यंत येत नाही ती कुणालाच खाता येणार नाही.
हम्म. त्याचा काय उपयोगच नाही. हा.
त्याच्यामुळे आम्ही मुळी किती इंच पुढे सरकेल आणि त्याला लागणारं पाणी किती तास दिल्यावर ती मुळीच्या बाहेर जाणार नाही.
हम्म. हम्म.
कुठेही तुम्ही प्लॉटमध्ये बघा की बाबा आम्ही आवाढवे असं पाणी दिलेलं तुम्हाला दिसत नाही, कारण त्याला आम्ही रोज तास दीड तास तेवढं मोजकं टाइम लावून अगदी घड्याळाच्या काट्याप्रमाणे ह्याला पाणी द्यायची व्यवस्था करतोय.
बरोबर आहे. हम्म.
त्याच्यामुळे पाण्याचा आपोआप होत नाही.
हम्म.
आणि शेवटी मलचींग पेपर हा निसर्गाला घातक आहे, तो शेवटी प्लॅस्टिक आहे.
हम्म.
प्लास्टिकमुळे जमिनीची जी केमिकल जी रिॲक्शन येत असते तो वेगळा विषय आणि त्याच्यामध्ये मला पडायची गरज नाही, कारण अनेक शेतकऱ्यांना ज्या त्या हिशोबाने ते काम करतात, ज्याला फायदा न ठेवायचा तो विषय, मी त्याला विरोध पण नाही किंवा त्याचं मी समर्थनही करत नाही.
बरोबर. हा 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 तो शेवटी ज्याचा त्याचा विषय वेगवेगळा आहे, ते ठेवायचं न ठेवायचं. बरोबर आहे. हम्म. बर.
मला जे वाटतंय ते मी सांगितलं.
आणि एकंदरीत हा विषय तुम्ही डोक्यामध्ये कसा घ्या, आपण कोबीच करावा आणि तो पण एकदमच आठ एकराची लागवड करावी, डोक्यामध्ये कशी कल्पना आली बरं?
नाही, असं काय नाही हो का, शेवटी आपल्या कॅपॅसिटीवर सगळ्या गोष्टी आहेत.
हम्म.
गाढवाला घोडं करायला काय जरी केलं तर गाढव घोडं होत नसतं.
हा.
त्या हिशोबाने ते असतंय. शेतकऱ्याची ज्याची त्याची कुवत असते त्याच्याप्रमाणे ती करत असते ती.
हा. मग आता मग तरुण शेतकरी आहे त्यांना काय सल्ला द्याल, काय वाटतं?
तरुण पोरांनी शेतीमध्ये आता उतरलंच पाहिजे, कारण देशाचं जी अर्थव्यवस्था आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये शेतीवर अवलंबून आहे.
हम्म.
आज नोकऱ्यांचा मोठा प्रश्न आहे.
हम्म.
अनेक तरुण तरुणांना या ठिकाणी शिक्षण घेताना एक अपेक्षा असते, बाबा आपल्याला ग्रॅज्युएट झाले, पोस्ट ग्रॅज्युएट झाले, त्याच्यानंतर आपल्याला नोकरी लागेल, एक आशा आहे. आणि का आशा असू नये, सगळ्यांना आशा असणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
परंतु नोकऱ्याचं प्रमाण हे फार कमी होत चाललेलं आहे.
हम्म.
आणि शेती असं आहे की पूर्वी लोक म्हणायची उत्तम शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी.
हम्म.
ते दिवस पुन्हा फिरून आपल्याला आणायचे आहेत आणि येणार आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं तरुण मुलांनी आता हे आधुनिक पद्धतीची शेती जी आहे ती हातात घेतली पाहिजे.
हम्म. हम्म.
पूर्व परंपरागत जी शेती आहे त्याला कुठंतरी फाटा दिल्याशिवाय शेतकरी वर्ग हा सक्षम होणार नाही.
हम्म.
त्याच्यामुळे तरुणांनी यात उतरलंच पाहिजे. शेवटी तरुण हाच क्रांती करत असतो, तरुण हाच नवीन नवीन प्रयोग करत असतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तरुणाला फक्त जुन्या लोकांनी अनुभव फक्त काय आहे ते फक्त सांगणं गरजेचं आहे. आता माझं वय बावन्न चौपन्न आहे समजा, माझ्या वाडवडिलांनी काय गोष्टी मला शिकवल्या की बाबा शेतीवर कर्ज काढू नको, टाइम पडला तरी एकरभर शेती एक, पण शेतीवर कर्ज काढायचं नाही.
हम्म. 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 हम्म.
दुसरं, पदर मोड कर पण जामीन राहू नको. एखादा माणूस वीस हजार मागायला आला, पाच हजार त्याला द्यायचं आणि बाबा ही पाच हजार तुला कायमस्वरूपी, तू माघारी देऊ नको, कारण बाकीची पंधरा हजार तर आपली वाचते ती.
हा.
मग अशा काय गोष्टी आहेत त्या, म्हणजे सांगायच्या अनेक गोष्टी आहेत, पण ते आमच्या आजोबांची शिकवण होती आणि त्या हिशोबाने आमचं प्रपंच आजपर्यंत पुढे यायला मुख्य कारण आमच्या आजोबा यांचं आर्थिक धोरण जे होतं तेच मी आत्मसात केले.
शिकवण आहे. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
खिशात दहा रुपये असताना तुम्ही पाच रुपयाचाच व्यवहार करा, खिशात दहा असताना वीस रुपयाचा अजिबात करायचा नाही.
हम्म. हम्म.
अशा काय बारीक चिरीक गोष्टी आहेत.
हम्म.
त्या सगळ्या आम्हाला त्या अनुभवाचे बोल, त्यांचं मार्गदर्शन ते लाभलं. त्याच्यामुळे शेतीमध्ये आम्ही कधीच मायनस नाही.
हा, ह्याचा पूर्ण फायदा तुम्हाला शेतीमध्ये झाला, त्याचा तुम्ही बरोबर अंमलबजावणी केली, त्यामुळे तुम्हाला चांगलाच फायदा शेतीमध्ये झालाय.
हम्म.
एकंदरीत यातून उत्पन्न किती होईल, अपेक्षा काय आहे?
आता ह्याचं कसं आहे, तीस रुपये जर भाव झाला तर पंच्याहत्तर लाख रुपये सुद्धा होतील.
बर. हम्म.
वीस रुपये झाला तर पन्नास पंचावन्न लाख रुपये होतील.
हा.
दहा रुपये जरी रेट राहिला तरी पंचवीस तीस लाख रुपये होतील.
हा, म्हणजे नुकसानीमध्ये नाही एकंदरीत.
सांगितलं ना तुम्हाला मी की बाबा त्याची चाळीस हजार खर्चाची अपेक्षा होती आमची, साठ हजार पर्यंत गेली.
हा. हा.
मग आठ संग अठ्ठेचाळीस, चार लाख ऐंशी हजार खर्च होईल शेवटपर्यंत.
हम्म. उत्पन्न चांगल्या पद्धतीने होईल.
हा.
बरं, अजून एक किस्सा अ, समजतो.
आता दोन महिन्यात समजा हे डबल झालं पैसे, दहाच मिळाले, मला कोण पगार देणार आहे अडीच लाखां महिना?
हम्म. हम्म. बरोबर आहे. हा.
मग आपण ते पण विचार करायचा.
म्हणजे शेतकऱ्याने बरोबर विचार करून जर
एकदमच लय मोठं श्रीमंत होण्याचं काय स्वप्न बघायचं नाही ती.
हम्म.
आलं यश तर होईलच, पण नाही आलं तर आम्हाला कोण अडीच अडीच लाखाची पगार देणार महिन्याला?
हा. हा.
आपण तेही बघितलं पाहिजे.
हा.
जे निगेटिव्हिटी आहे त्याला बी आपण त्याला ठाम आहे ना, किंवा अडीच लाखाची पगार तर मला काय कोण देणार नाही.
बरोबर. बरोबर.
मग मी तेवढी पगार मिळवली, माझं स्वप्न पूर्ण झालं.
बरोबर की.
बाकी जे एक्स्ट्रा आहे ते आपलं परमेश्वराच्या ह्याच्या कृपेनं आलं म्हणायचं.
हा, मगाशी तुमचे मित्र बोलताना सांगत होते की केळी काय वाटप केली ते गावभर वगैरे. <chuckles> ते कसं आहे?
हा, ते कसं लॉकडाऊनची परिस्थिती वेगळी होती.
हा.
लॉकडाऊन मध्ये आम्ही पहिल्यांदा सुरुवातीला पूर्ण केळी विक्री सगळी थांबलेली होती, पूर्ण राज्यभर, परदेशात सगळीकडेच.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही थोडा विचार केला की लॉकडाऊन मध्ये आमच्या दोन बहिणी, भाऊजी सगळी कोरोनाच्या ह्याच्या घरी आणून इथं थांबली होती आमच्याकडे.
हम्म. हम्म.
मग त्याच्यामुळं आमच्या एक भाऊजी आहेत पुण्याचे थोरले, त्यांनी काय म्हणले की बाबा बागेत येऊन हिंडून बघायला लागले, म्हणजे एवढा मोठा चांगला माल आहे, हे आहे, हे सगळं माल खाली पडायला लागला पिकून, आपण ही विकू.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ठीक आहे भाऊजी, काहीतरी विकू म्हणलं. मग त्यांच्या संकल्पनेनंतर आम्ही ते प्रा-, प्रायोगिक तत्वावर ती केळी स्वतःच पिकवायची, स्वतःच कापायची, बाहेरचा लेबर एकही नव्हता.
हा. बर.
घरातली घरं भातचं पाच सहा भातचं आत्याची नातू मिळून आम्ही आठ दहा जणांचा ग्रुप होता.
हा. हम्म.
दहा जण आमच्या आम्ही सगळं करत होतो त्यावेळेस. आणि त्याच्यामध्ये ती केळी आम्ही गावोगाव फिरून विक्री करायला सुद्धा एक महिना दीड महिना केलं.
नियोजन केलं. हम्म.
मग ते एक आत्मिक समाधान होतं की बाबा लोकांना कमी पैशात आम्ही ती
केळी दिली.
दिली.
हम्म.
परंतु काही दिवसांनी पुन्हा ते गावोगावी बंदी झाली.
हा.
त्याच्यानंतर आम्ही ती केळी पहिले जी मिळवलेले पैसे होते आम्हाला एक महिन्यात, त्या पैशातनं पुन्हा आम्ही स्वतःच पिकवायला खर्च केला आणि ती पुन्हा फुकट ग-, घरोघरी अशी वाटल्या.
हा. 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 हा.
हं, त्याचे परिणाम पण पुन्हा नंतर आम्हाला मिळाले त्याचे. पुन्हा दुसऱ्या मळ्यात मी एक नऊ दहा एकर केळी लावली, ती सगळी केळी इराणला एक्सपोर्ट झाली, त्यात भयान पैसा मिळाला.
हा. क्या बात आहे.
हम्म.
काहीतरी एकशे चार किलोचा घड झालता एक.
होय, निश्चित एकशे चार किलोचा घड आमच्या ह्याच प्लॉटमध्ये होता.
बर, म्हणजे ह्या कोबीच्या अगोदर ते केळीचं पीक होतं आणि ह्याच प्लॉटमध्ये एकशे चार किलोचा केळीचा घड झालता.
नाही, केळीच होती ते निघाला.
बर.
ते कसं होतं, थोडं ते हम्म, विक्रीसाठी जे लागणारा माल आहे तो थोडा थांबल्यामुळे बी त्याच्यात फरक पडला, त्यामध्ये ते त्याचे वजन वाढलं.
हम्म. हम्म. वजन वाढलं, निश्चित वजन वाढलं गेलं. हम्म. हा.
आपण आपल्या हिशोबाने कष्ट केलं तर निश्चितपणानं यश हे शेतीमध्ये मिळतंय.
हा.
आता आमच्या अनेक सहकारी आहेत, बा- ते आमचे बालाजी लोकरे म्हणून वगैरे, मग ही पोरं आता नवीन ग्रॅज्युएट होऊन ती पोरं आता काम करायला लागली शेतीवर.
हम्म. हम्म हम्म
त्यांच्याकडे हजारो फॉलोअर्स आहेत, ही लाखो लोक त्यांच्या प्रत्येक गोष्टीकडे बारकाईने बघतात.
हम्म.
ते सुद्धा आमच्या दृष्टीनं आयकॉनच आहेत आमच्यासाठी, कारण नवीन पोरं ज्यावेळेस शेतात येतील आणि ते कमी वेळेत जास्त प्रगती करतील, ती सुद्धा आमच्यासाठी चांगली गोष्ट आहे.
हम्म हम्म हम्म. हा. बरोबर. हम्म.
म्हणून तरुण पोरांनी शेतीत उतरलंच पाहिजे.
हम्म.
हा. शेवटी शेती हा मुख्य व्यवसाय आपल्या देशात तीच आहे.
हम्म.
आपण किती लोकांना नोकऱ्या देऊ शकतो, किती लोकांना आर्थिक स्थैर्य मिळवून देऊ शकतो, हे राजकारणाच्या पलीकडचा विषय आहे.
हम्म. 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 हम्म.
हा, हे काय उगं कुणाला तर नावं ठेवून आपण काय समाधानी करू शकत नाही कोणाला.
त्यामुळे शेतीमध्ये हा शेतीमध्ये उतरलं पाहिजे असं तुमचा मुख्य हेतू आहे, म्हणणं आहे.
हम्म. घरात चार माणसं असली, एखादा अधिकारी झाला झाला नाही झाला तर तीन ते लोकांनी शेती केलीच पाहिजे.
हा, आपल्यासोबत यांचे मित्र सुद्धा आहेत. उठा.
आमच्या मुलाखत काय येत नाही हो.
काय नाव आपलं?
बाळासाहेब जामदार.
हा, बाळासाहेब, तुमची असलमभाईचे वर्ग मित्र, कसं काय बरं यांना एवढं जमतं शेतीतलं?
हा. शेतीच्या बाबतीत तो ओरिजिनल डॉक्टरच आहे.
बर.
वीस पंचवीस वर्षापूर्वी डाळिंबाच्या बागा ज्या वेळेला नव्हत्या त्यावेळेला त्यांनी लाखो रुपयाचं उत्पादन घेतलेलं आहे.
हा. हा. बर.
त्यावेळेपासून त्यांनी शेतीच्या बाबतीत एक तर शे एक तर शेतीवर लक्ष दिलं तर ते अपयशी होत नाहीत आणि एक तर गावकीवर लक्ष दिलं तर ते गावात बी अयशस्वी होत नाहीत.
मग त्यांना असं शेतीची हा. हा. हा.
हा त्यांचा फंडा आहे.
म्हणजे राजकारण अधिक शेती दोन्हीमध्ये पण चांगली आघाडी.
हो, राजकारण आघाडी आघाडी मी काय बालपणीचा मित्र आहे, त्यामुळे काय विषयच नाही.
बर. हा. बर.
परंतु शेतीच्या बाबतीत त्यांचं खूप खूप मोठं योगदान.
हा.
सगळ्या लोकांनी त्यांचा आदर्श घ्यावा.
हम्म.
त्यांच्यापेक्षा खूप मोठे शेतकरी आहेत, परंतु शेतीला ते लक्ष देत नाहीत.
हम्म. हा हा हा.
त्यांनी शेतीवर लक्ष द्यावं आणि अशाच पद्धतीनं कमी अल्पावधीतले असे उत्पादनं अडीच तीन महिन्याची घ्यावी, एवढा त्यांच्या ह्याच्यातून संदेश शिकावा.
हा. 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 म्हणजे लहानपणापासून शेतीची आवड होती का मध्यंतरी चालू झाली?
नाही, वडील त्यांचा पूर्वीचा सायकल व्यवसाय होता.
बर.
सायकल व्यवसायानंतर कॉलेज, कॉलेज करत करत शेती, राजकारण, ते ग्रामपंचायत सलग तीस वर्ष ग्रामपंचायत सदस्य आहेत.
हम्म. हम्म. बर.
दुसऱ्यांदा निवडून येणं सलग तीस वर्ष दुसऱ्यांदा निवडून येणं फार कठीण होतं, परंतु गाव लेवलला आणि ते कुठल्याही वार्डातून निवडून येऊ शकतात.
सलग तीस वर्ष. बर. ते पण गाव लेवलला. हम्म. हम्म.
हे बी त्यांच्या पद्धतीनं, त्यांच्या बाबा कामाच्या पद्धतीवर राजकारण पूर्ण पूर्ण झोकून देऊन प्रत्येकात उतरलं तर ते झोकून देऊन काम करतात.
म्हणजे शेतीसोबत राजकारणामध्ये पण. हम्म. हम्म.
मला एवढंच सांगायचं आहे.
हम्म.
मला काय मुलाखत मी पहिली द्यायला लागलोय, त्या मुलाखतीत असला नाद वगैरे मला काय नाही, मी त्या पद्धतीचा असा विषय.
<laughs> बर. बर. फक्त केवळ असलमभाई बद्दल तुम्हाला जे आपुलकी वाटते, जे प्रेम वाटतं.
हो, मी नाही मी नाही त्यांचं शेतीचा आदर्श सगळ्यांनी घ्यावा, ह्याच्यापेक्षा मला काय जास्त सांगायचं नाही.
हा. किंवा अजून ज्यांना कोणाला विशेष काय शेतीमध्ये करायचं आहे त्यांनी आता असलमभाईंना भेटलंच पाहिजे किंवा.
एक करायचं आहे त्याने अडीच तीन अडीच तीन महिन्यात जर आपल्या लाखो रुपये उत्पादन तयार व्हायचं आणि हे प्लॉट आला, रेट मार्केटमध्ये कमी जादा होईल पुढचा प्रश्न आहे.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
भाग आपण आता काय यशस्वी झाले हे सगळ्यात मोठे जमेची बाजू आहे.
हो. बरोबर.
माझ्याकडे काय गुंठाभर शेती नाही, त्यांच्या सोबत आहे म्हणून मी व्यवस्थित आहे.
हम्म. हम्म.
त्या मुलाखत दुसरा संदेश फक्त प्रत्येक शेतकऱ्याने त्यांचा ही वास घ्यावा,
आदर्श घ्यावा किंवा त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून चालावं.
काय जे असेल ते असेल.
हम्म.
तसेच त्यांनी जे सांगितलं बालाजी लोकरे, ते फॉलोअर्स वगैरे सगळ्या गोष्टी आहेतच.
हम्म. हम्म. हम्म.
बाबा ह्या पद्धतीने सगळ्या शेतकऱ्यांनी विचारधारा निर्माण करायची आहे ना. अडीच तीन महिन्यात आपल्याला बाबा एवढे इथे एक लाख ऐंशी हजार रुपये, ते दहा रुपये रेट प्रमाणे अठरा लाख रुपये होतात, एकरी खर्च सांगितला वीस हजार रुपये जादा झाले.
हम्म.
त्या पद्धतीनं प्रत्येक शेतकऱ्याने या भागातील युनिटी करावी, माहिती घ्यावी एकमेकांनी.
हम्म. हम्म. हम्म.
राजकारणाच्या पलीकड आपल्या देशाचा मुख्य शेती हा व्यवसाय समजून प्रत्येक शेतकऱ्याने या पद्धतीनं कमी वेळेत जास्त पैसे कसे मिळवता येतील, कोबी सोडा आणखीन कुठलीही पिकं असतील तर त्यावर फक्त त्यांनी लक्ष द्यावं, काम करा.
हम्म. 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 लक्ष देऊन काम करणं गोष्ट.